महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला. विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कायापालट अनेक वर्षांपासून भक्तांकडून होत होते मागणी. भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा देवीच्या मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारने यातून मार्ग काढला आहे. पाहुयात सविस्तर बातमी. कार्ले येथील एकविरा देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार अनेक वर्षांपासून रखडलेल्या अवस्थेत होता. आता महायुतीच्या माध्यमातून अशा प्रकारे होईल कामाची सुरुवात. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मॅटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल. तसेच नगारखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षण भिंतींची दुरुस्ती केली जाईल. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया एम एस आर डी सीने सुरू केली आहे. तसेच भक्तांसाठी सर्व सुविधा आणि परिसर सुशोभीकरण देखील करण्यात येणार आहे. अशा प्रकारे लवकरच मंदिराचा कायापालट भक्तांना पाहता येईल. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.